नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता सारंग हा बेडरूममध्ये एरझऱ्या मारत असतो. सारंग आता खूप अस्वस्थ झालेला असतो आणि विचार करतो की आज मी एवढा अस्वस्थ काय आहे, ऑफिसमध्ये जाऊन आलो, कामातसुद्धा माझं मन लागलं नाही आणि घरीसुद्धा आता मला असं बेचैन बेचैन वाटतंय आणि मला असं का होतंय याचा विचार करत आता सारंग विचार करतो की मला सावलीची सवय तर झाली नाही ना, आणि मला सावली नाही म्हणून तर त्रास होत नसेल ना, असे प्रश्न आता सारंगच्या मनात पडू लागतात. आणि एवढ्यात आता इकडे सावली गावामध्ये आता तिच्या घरी स्वय किचनमध्ये येत आता स्वयंपाक करत असते. स्वयंपाक करत असताना तेवढ्यात आता सारंगचा सावलीला फोन येतो. सावली आता काळजीत पडते, फोन बघत म्हणते की सारंग सर, अहो तुम्ही बरे आहात ना आणि गोळ्या औषधं बरोबर घेतल्या आहेस ना, काही काळजी तर नाही ना? तर आता सारंग म्हणतो की अगं सावली, मला बोलू देतेस का? आणि आता सारंग म्हणतो अगं सावली, किती प्रश्न विचारशील ग तू? तर तेवढ्यात आता सावली म्हणते की अहो सारंग सर, तुम्ही असा अचानक फोन केला ना तेव्हा मला वाटलं की तुमचं सगळं काही व्यवस्थित आहे की नाही म्हणून मला काळजी वाटली हो. सारंग म्हणतो की अच्छा, म्हणजे अर्जंट काम असेल तरच मी फोन करायचा का सावली, आणि नॉर्मल मी नाही बोलू शकत का फोनवर, असे सारंग आता सावलीला बोलतो. सावली म्हणते की तसं नाही आहे हो सर. आणि तेवढ्यात आता सारंग म्हणतो काय करते सावली? सावली म्हणते की अहो मी पुरणपोळ्या बनवते. सारंग खुश होतो आणि हसतच म्हणतो की पुरणपोळ्या मला नाही बनवणार का? तर आता सावली गप्प होते. तर सारंग म्हणतो पुरणपोळ्या बनवायला वेळ लागत असेल ना? सावली म्हणते की नाही हो, मला सवय आहे. आणि आता लगेच सारंग म्हणतो कसली सवय सावली? सावली म्हणते की कसली सवय म्हणजे अहो मला स्वयंपाकाची सवय आहे आणि पुरणपोळ्या बनवायला मला वेळ नाही लागत आणि मला बनवायला आवडतात देखील. सारंग म्हणतो अच्छा, मला वेगळीच सवय वाटली. सावली म्हणते वेगळी कसली हो? तर सारंग म्हणतो काही नाही काही नाही. आणि तेवढ्यात आता सारंग म्हणतो ठीक आहे मग ठेवतो मी फोन, आणि सारंग फोन ठेवतो. तेवढ्यात सारंग सर अशी हाक मारत आता दरवाजातून सखदेव तिथे येतो आणि तेवढ्यात सखदेवला बघून आता सारंग म्हणतो दादा तू इथे काय करतोयस? सखदेव म्हणतो की अहो घरातली सगळं कामं आहेत ना. तर आता लगेच सारंग म्हणतो अरे सावली गेली आहे दादा, तू नाही गेलास का गावाला? आणि तेवढ्यात आता सखदेव म्हणतो की मला सुट्टी नाही दिली ऐश्वर्या मॅडमनी आणि घरातले सगळे कामं करण्यासाठी सांगितलंय. तर लगेच सारंग आता सखदेवला ऐश्वर्याकडे घेऊन येतो. नील सुद्धा आता तिथेच असतो. तर सारंग ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्या वहिनी, सखदेव दादाला तू सुट्टी का नाही दिलीस? आणि सारंग म्हणतो की त्याच्या घरी महत्त्वाचा सण आहे. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की अरे सारंग, पण तो आत्ताच जॉबला लागलाय आणि आत्ताच जॉबला लागल्यामुळे त्याला सुट्टी कशी द्यायची? सारंग म्हणतो आपल्या कंपनीत असा काही रूल्स आहे का? आपल्या कंपनीच्या रूल्सनुसार कुठल्याही कामगाराच्या घरी जर सण असेल तर आपण त्याची सुट्टी सँक्शन करतोयच ना, किंवा या व्यतिरिक्त त्याला महत्त्वाचं काम असेल तरीसुद्धा आपण त्याला सुट्ट्या देतो. मग दादाला त्याच्या गावी महत्त्वाचं काम आहे तर सुट्टी का नाही?
घरी जाऊ द्या.
तर आता ऐश्वर्या म्हणते की मला कळतंय, पण मी याला आता लगेच सुट्टी कशी देऊ, कारण आत्ताच हा जॉबला लागलाय. तर आता सारंग म्हणतो की ऐश्वर्या, त्याला ताबडतोब ॲडव्हान्स दे आणि गावाला जाण्यासाठी त्याला सुट्टी देऊन टाक. आणि तेवढ्यात आता सारंग म्हणतो, चल दादा आवरायला घे. आणि आता दोघेही बाहेर जाताच इकडे ऐश्वर्या विचार करते की सारंग हे सगळं सावलीच्या प्रेमासाठी बोलतोय, मला कळतंय. आणि तेवढ्यात आता ऐश्वर्याला आता सखदेवला सुट्टी द्यावीच लागलेली असते. आणि त्यानंतर आता इकडे लगेचच सखदेव हा गावाला येतो. दरवाजात येताच आता अप्पू सखदेवला बघून खूप खुश होतो आणि मोठ्याने ओरडत म्हणतो की ऐका ऐका सगळेजण, दादा आलाय, आपला दादा आलाय. आणि लगेचच जयंती म्हणते की मेरा पतिदेव आया, पतिदेव आया असे म्हणत जयंती आता नाचतच दरवाजात येते. आणि आता कान्हू एकनाथराव सगळेजण आता सखदेवला बघतात. सखदेव आता नवीन पॅन्ट शर्ट घालून इन करून आता बॅग हातात घेऊन एखाद्या रुबाबदार साहेबासारखा तिथे आलेला असतो. आणि ते बघून एकनाथराव, कान्हू आणि जयंती खूप खुश होतात. आणि लगेच आता जयंती ही सखदेवचे स्वागत करून सखदेवला आतमध्ये आणते. सखदेव बसू लागतो तर जयंती म्हणते, अहो बसू नका, बसू नका आणि गोल फिरा. सखदेव आता गोल फिरतो तर जयंती वरून खालून चारीही बाजूने आता सखदेवला बघते आणि म्हणते, बघितलं का सावळे, माझे मालक कसे दिसतात, अगदी रुबाबात आणि अगदी पलटून गेले, नवा शर्ट आणि नवी पॅन्ट. हसत जयंती म्हणते की तुमच्या एवढ्या खानदानात अख्खे कुणीच एवढे सुंदर कपडे घातले नाहीत. आणि जयंती म्हणते की माझा नवरा बघ कसा बॉलिवूडचा हिरो दिसतोय सावली. पटकन आता कान्हू आणि जयंती दोघेही डोक्याला हात लावत सखदेवची दृष्ट काढतात. जयंतीला एवढा आनंद झालेला असतो. जयंती म्हणते की मी आता सगळ्यांसाठी गाणं बनवलंय. आणि जयंती आता सगळ्यांच्या समोर डान्स करू लागते. आणि पटकन जयंती आता सखदेवला आतमध्ये घेऊन जाते तर एकनाथराव कान्हू खूप खुश होतात. सावलीकडे बघत एकनाथराव म्हणतात की बघ आता घर कसं एकदम गोकुळासारखं वाटतंय. कान्हू म्हणते की खरं आहे तुमचं. इकडे आता देवा हा पोलीस स्टेशनमधून बाहेर येतो. घोरपडेला म्हणतो की अपना कलेक्शन तो अभी बढ़ाना चाहिए, घर का खर्चा कैसा चलेगा आणि अपने को अब आता डबल चेकिंग सुरू करनी पडेगी. तर आता घोरपडे म्हणतो बरोबर आहे साहेब. आणि तेवढ्यात आता आलिशान कपडे घालून जगन्नाथ हाताच्या कारमधून आता देवासमोर येतो. आणि देवा आता जगन्नाथला बघताच खूप खुश होतो आणि म्हणतो की वा फा मानलेले फादर, आणि किती सुंदररित्या माझ्याकडे आलात तुम्ही, मला बरं वाटलं. तर आता जगन्नाथ हा देवाच्या हातात हात देतो आणि लगेच आता देवा म्हणतो की घोरपडे, तर घोरपडे म्हणतो की एक कडक चाय. तर आता लगेच जगन्नाथ म्हणतो की आता चहासुद्धा नको आणि आतमध्ये सुद्धा नको, मी तुमच्यासमोर आलो ना. तर आता लगेच देवा म्हणतो की वा क्या बात है. आणि देवा म्हणतो तुमची ही जी स्टाईल आहे ना एकदम कलेजात घुसते. आणि त्यानंतर आता देवा म्हणतो काय काम आहे मानलेले फादर. जगन्नाथ म्हणतो की त्याचं काय आहे ना, माझी ती ज्योतिष विद्या आहे ना, ती ज्योतिष विद्या मी लोकांच्या समोर आणणार आहे आणि त्यासाठी एक कार्यक्रम ठेवला आहे. देवा म्हणतो बरं मग, आणि त्यासाठी प्रमुख पाहुणा म्हणून एक मोठी व्यक्तीसुद्धा हवी आहे असे जगन्नाथ सांगतो.
जगन्नाथ आता घोरपडेंकडे बघत म्हणतो की ती व्यक्ती म्हणजे तुमचे साहेब आहेत, म्हणून त्यांना आमंत्रण द्यायला मी आलोय. ते ऐकताच आता घोरपडे हा देवाकडे बघतो. देवा तर आता अवाकच होतो आणि देवा म्हणतो, मानलेले फादर सकाळी सकाळी तुम्ही? तर आता लगेचच जगन्नाथ म्हणतो, तसं काहीच नाही हो, अहो तसं मला शोकच नाही. देवा म्हणतो, मला कळत नाही या कार्यक्रमाला मी मोठी व्यक्ती म्हणजे. आणि लगेच आता जगन्नाथ समजावून सांगू लागतो. जगन्नाथ म्हणतो की ज्योतिष विद्या आता लोकांना हलकी वाटायला लागली, पण ते एक शास्त्र आहे. शास्त्राचा अभ्यास करून ज्योतिष विद्या ही मी बरोबर जाणतोय हे लोकांच्या समोर निदर्शनास आणून द्यायचंय आणि ते सगळं लोकांच्या समोर आणण्याची गरज आहे आणि त्यासाठी एका मोठ्या व्यक्तीची गरज आहे आणि ती व्यक्ती म्हणजे तुमचे साहेब आहेत असे जगन्नाथ आता घोरपडेला सांगतो. आणि तर ज देवा खुश होतो आणि म्हणतो, वा फादर तुम्हाला मानलं बरं का, पण तुम्ही मग तुमची विद्या वापरून माझ्या आईबाबांना शोधा ना, आणि जर असं झालं ना हा देवा फुल लाईफ तुमची सेवा करेन असे आता देवा जगन्नाथला बोलतो. तर आता जगन्नाथ म्हणतो की नक्की, आणि त्यासाठी आपण निवांत भेटू, बोलू, बसू आणि गप्पासुद्धा मारू. देवा आता खुश झालेला असतो आणि जगन्नाथ म्हणतो, साहेब त्यासाठी तुम्ही टाईम द्या. तर देवा म्हणतो की टाईम तुम्ही सांगायचा. आणि लगेच आता जगन्नाथ निघून जातो. तर देवा खुश होऊन घोरपडेला म्हणतो, बघितलं का आपल्या मानलेला बापाचा काय स्वाग आहे, आणि तिकडे आपली मानलेली सिस्टर आणि इकडे आपला मानलेला फादर. आणि इकडे आता पुरणपोळीचा खमंग स्वयंपाक आता सावलीने केलेला असतो आणि प्रेमाने सावली सगळ्यांना आता जेवण वाटते. पाची पक्वान्नाचं ते जेवण ब बघताच आता सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलेले असते. सखदेव, एकनाथराव, जयंती, कान्हू सगळेजण आता जेवायला बसलेले असतात आणि सगळेजण आता शुभम करोती म्हणतात. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद असतो आणि ते बघून आता सावली खूप खुश झालेली असते. आणि प्रेमाने जयंती आता सखदेवच्या तोंडात हा घास भरवते. इकडे आता कान्हूसुद्धा सावलीला जेवायला बसावयास सांगते. तर जेव सावली म्हणते बसते, पण तेवढ्यात पटकन सावलीला आता फोन येतो आणि लगेच आता सारंगने फोन केलेला असतो. सारंग म्हणतो, काय करत होतीस ग सावली? सावली म्हणते जेवायलाच बसत होती. तर आता सारंग म्हणतो, माझी नाही आठवण आली का? बरोबर आहे, माझ्यापेक्षा तुला पुरणपोळीच महत्त्वाची वाटते. सावली म्हणते की अहो तसं नाहीये. आणि तेवढ्यात आता अप्पू सावलीला खुणावतो. तर आता सावली खाली बसते. तर अप्पू पटकन सावलीकडून मोबाईल घेत म्हणतो की काय सारंगदाजी, अप्पी बिगर तुम्हाला करमत नाही वाटतं. सारंग आता डोळे मोठे करतो आणि अप्पू म्हणतो की दोन दोन मिनिटाला तुम्ही अक्कीला फोन करतायत. आणि लगेच आता अप्पू म्हणतो की बरं दाजी तुम्ही गोळ्या घेतात ना, कारण अक्की आता तिकडे नाही. तर आता सारंग म्हणतो की बघ ना, आप तुझी अक्की गेली ना मला तिकडे सोडून एकट्याला. आणि लगेच आता अप्पू म्हणतो काय आहे ना दाजी, फक्त एका दिवसाचा तर प्रश्न आहे ना. तर आता सारंग म्हणतो की अक्कीकडे दे ना तुझ्या. अप्पू म्हणतो की देतो, पण फोन स्पीकरवरच आहे बरं का दाजी, आणि तुम्हाला असं बोलायला काही अडचण आहे का, असे आता अप्पू बोलतो.
आणि आता सारंग पटकन फोन कट करतो. तर आता सावली फोन घेत म्हणते की यांना आता नक्की झालंय तरी काय. आणि एवढ्यात आता सारंग हा टेन्शनमध्ये विचार करत बसलेला असतो. तर तेवढ्यात सोहम आणि बबलू तिथे येतात. सारंग टेन्शनमध्ये बसलेला बघून आता सोहम म्हणतो की गोळ्या खाली पडल्यात, डायरी खाली पडली आणि चेहऱ्यावरती दादाच्या मला दिसतंय ते फक्त टेन्शन टेन्शन. तर बबलू म्हणतो खरंच टेन्शन. आणि तेवढ्यात ओरडतच सारंग म्हणतो की बबलू सोहमराव जरा तुम्ही माझ्याशी नीट बोला, नाही तर त्याच गोळ्या मी तुमच्या तोंडात कोंबेल. बबलू आणि सोहम दोघेही आता हसू लागतात. आणि तेवढ्यात आता सारंग म्हणतो की सावली फक्त दोन दिवसासाठी गेली म्हणून हे असं होतंय. तेवढ्यात आता दोघेही सारंग शेजारी बसतात. तर बबलू म्हणतो त्यात काय झालं मग, दोन तास लागतील फक्त जायला आणि दोन तासात तू जाऊन सुद्धा येशील दादा. आणि लगेच आता सारंग म्हणतो की पहिल्यांदा शहाण्यासारखं बोललात तुम्ही, करतोच मी आता सावलीला फोन आणि लगेच तुमच्या बोलण्यात पॉईंट आहे. तर लगेच बबलू हसतच म्हणतो की दादा आपलं कौतुक करतोय आज बघ. आणि लगेच आता सारंग म्हणतो जाऊन यायला काहीच हरकत नाही. आता सोहम बबलूकडे बघतो आणि दोघेही आता नाचत नाचत जाऊ लागतात आणि म्हणतात आता जाऊन यायला काहीच हरकत नाही. आणि इकडे आता सगळ्यांचे भागवतांच्या घरी जेवण झाल्यानंतर एकनाथरावांनी आता भजन ठेवलेलं असतं आणि सगळेजण आता भजन मंडळी आता एकनाथरावांच्या घरी भजन सुरू करतात. सगळेजण आता पेटी ताल मृदुंग वाजवत आता भजन गाऊ लागतात. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या नाम घोषात आता भागवतांच्या घरी विठ्ठलाच्या नामाचा जप होत आता भजन चालू असते. सावली आता टाळ वाजवत आता विठ्ठलाचे गाणे गुणगुणत असते. सगळेजण आता भजन गात असतात आणि तेवढ्यात आता सगळेजण भजन गाण्यामध्ये गुणगुणत आता हरवून गेलेले असतात. सगळेजणांचे भान हरपलेले असतात आणि तेवढ्यात सारंग आता त्याच्या कारमधून भागवतांच्या घरी आलेला असतो. भागवतांच्या दरवाजात येताच आता सगळेजण सारंगला बघतात. सारंग आता तिथे ते भजन चालू असल्याचे सारंगच्या कानावर येत. सारंगला खूप आनंद झालेला असतो आणि सारंग हसतच आता समोर येतो. तर सारंगला बघताच एकनाथराव उठून उभे राहत सारंग समोर येतात आणि म्हणतात की जावई बाप्पू रामकृष्ण हरी. आणि लगेच आता सारंग म्हणतो की तुम्ही माझ्यासाठी भजन का थांबवलं, प्लीज तुम्ही कंटिन्यू करा. आणि एकनाथराव म्हणतात की अहो तुम्ही आता आलाच आहात तर आमच्यासोबत भजनाला बसा. सारंग हसतच म्हणतो की अहो मी कसा, तर एकनाथराव म्हणतो अहो त्यात काय झालं. आणि लगेच आता हसतच आनंदाने सारंग आता सावली शेजारी बसतो आणि लगेच आता सावली ही तिच्या गळ्यातील टाळ आता सारंगच्या गळ्यात घालते आणि प्रेमाने टाळ कसा वाजवायचा ही सावली आता सारंगला सांगते आणि एकनाथराव सगळेजण आता भजन गाऊ घाल गाऊ लागतात. सारंग आता टाळ वाजवत आता देवाचे नाव घेत आता भजन सुरू होते आणि त्यानंतर आता मोठ्या प्रेमाने सगळेजण भजन गातात. विठ्ठल नामाचा जयघोष करत विठ्ठल नाम जपत तोंडाने श्रीमुखाने विठ्ठलाचे नाव घेत आता भजन खूप रंगात आलेले असते. सारंग आता.
भजन गाण्यामध्ये आता हरवून गेलेला असतो, टाळ वाजवत असतो. तर सावली, एकनाथराव सगळेजण आता भजनात गुंगून गेलेले असतात. रामकृष्ण हरी असे म्हणत विठ्ठलाच्या नामाचा जयघोष करत भागवतांच्या घरी आज सारंगने विठ्ठलासमोर सावली शेजारी बसून भजन गायलेले असते आणि खऱ्या अर्थाने सारंग हा त्याच वेळेस विठ्ठलाने सावलीचा बनवलेला असतो. आणि अखेर आता भजन ही भजनाची सांगता होते आणि सगळेजण रामकृष्ण हरी असे म्हणत विठ्ठलाला नमस्कार करतात. त्यानंतर आता पुन्हा सगळेजण आता सारंगचा यथाविधी पाहुणचार करतात आणि त्यानंतर आता राव म्हणतात की जावई बापू घरी सगळे व्यवस्थित आहे ना? तर आता लगेचच सारंग म्हणतो की घरी सगळे खुश आहेत, व्यवस्थित आहेत. आणि सखदेवसुद्धा तर लगेच पाठीमागून दरवाजातून सावली तिथे येते आणि सारंग सर असे म्हणत आता सावली सारंगला बोलण्यापासून थांबवते आणि त्यानंतर पुढे सावली म्हणते की सारंग सर मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं. तर सारंग म्हणतो बोल ना. तेव्हा आता सावली म्हणते इथे नाही. तर सारंग म्हणतो इथे का? तर लगेचच सावली म्हणते की चला आपण बाहेर जाऊन बोलूयात. आणि आता सावली ही सारंगला बाहेर जाऊन आता सखदेवचे सत्य आईबापांपासून कसे लपवणार आणि लगेचच आता सावलीचे खरे सत्य आता सारंगसमोर येऊन प्रेमाने सारंग सावलीला कसे आपलेसे करणार हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.